ठराविक वयानंतर आपल्या चेहऱ्याचा टाईटनेस हा कमी होऊ लागतो आणि आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स ह्या यायला सुरुवात होतात. त्यासोबतही आपल्या चेहऱ्याचा ग्लोही कमी होतो. तर आपली बदलती लाईफस्टाईल, कामाचा ताण, स्ट्रेस या सगळ्यांचा परिणाम सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चेहऱ्यावर होतो आणि त्यामुळे आपला चेहरा हा निस्तेज दिसू लागतो आणि फ्रेशही दिसत नाही. हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जर तुमच्याही चेहऱ्याचा टाईटनेस हा कमी झाला असेल आणि तुमचीही स्किन लूज पडली असेल तर तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला तुमचं डाएट आणि लाईफस्टाईल याच्याकडे लक्ष देणे हे फार गरजेचं आहे. आता 30 वयानंतर आपली स्किन ही स्पेशली लूज होण्यास सुरुवात होते. चेहऱ्याची सुंदरता ही त्याच्या टाईटनेसवर सुद्धा डिपेंड असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा टाईटनेस हा मेंटेन राहील आणि तुमचा चेहरा हा ग्लोही करेल. तुमची स्किन लूज झाली असेल तर ती टाईट होण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि जर तुमची स्किन लूज झालीही नसेल तरीही तुम्ही जर ह्या टिप्स फॉलो केल्या तर तुमची स्किन ही लूज होणार नाही आणि तुमचा टाईटनेस हा टिकून राहील. चला तर मग त्या टिप्स कोणत्या ते बघूया. त्यामध्ये टिप नंबर 1, पाणी. आपल्या बॉडीसाठी जितकं पाणी हे इम्पॉर्टंट असतं तितकंच पाणी हे आपल्या स्किनसाठीही इम्पॉर्टंट असतं. जास्तीत जास्त पाणी पिल्याने आपला चेहरा हा फ्रेश राहतो आणि आपली बॉडी ही हायड्रेटेड राहते. बघा, तुम्ही बघितलं असेल, जे कमी पाणी पितात त्यांची स्किन ही ड्राय होते आणि निस्तेज होते. त्यामुळे दिवसातनं तुम्ही 10 ते 12 ग्लास पाणी हे प्यायलाच हवं. पाणी पिल्याने तुमची बॉडी ही हायड्रेटेड राहील, त्यासोबत तुमची स्किन ही ग्लो करेल आणि तुमच्या स्किनचा टाईटनेस ही मेंटेन राहील. नंतर दुसरी टीप आहे व्यायाम म्हणजेच एक्सरसाइज. आता व्यायामामुळे आपल्या बॉडीचा फिटनेस आणि आपण हेल्दी राहण्यास मदत होतो. त्यासोबतच व्यायामामुळे बॉडीच्या फिटनेस सोबत आपल्या स्किनचा टाईटनेसही कायम टिकून राहतो. एका विशिष्ट वयानंतर म्हणजे 30 वयानंतर आपल्याला रेग्युलर एक्सरसाइज करणं हे फार गरजेचं आहे. त्याने काय होतं, आपला फिटनेसच नाही तर आपल्या स्किनचा टाईटनेस, त्यासोबत आपली स्किन ही हेल्दी राहण्यासाठी नक्कीच मदत होते. जर तुम्ही डेली एक्सरसाइज केली तर तुमच्या स्किनवर ग्लोही टिकून राहील आणि तुमच्या स्किनचा टाईटनेस ही मेंटेन राहील. Number 3, massage. Massage हा आपल्या स्किनच्या टाईटनेससाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. चेहऱ्याला मसाज केल्याने चेहऱ्याचा नैसर्गिक रंग जो असतो तो उजळतो आणि चेहऱ्याला मसाज केल्याने आपला स्किनचा टाईटनेस ही मेंटेन राहतो. आता मसाज करायचं म्हणजे कशाने करायचं, तर मार्केटमध्ये बरेच सारे मसाजचे ऑइल किंवा प्रोडक्ट हे अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही नॅचरल इन्ग्रेडियंटने तुमच्या स्किनची मसाज करा.
त्याने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. म्हणजेच घरी जर तुम्ही दूध, दही असं काही यूज केलं तर त्याने तुमचा टाईटनेस हा नक्कीच मेंटेन राहील. Tip number 4, steam. Face steam म्हणजेच वाफ घेणे. फेस स्टीम ही दिवसातनं एकदा आपण घ्यायलाच हवी. तर फेस स्टीमने काय होतं की आपल्या स्किनच्या सुरकुत्या ह्या कमी होतात आणि आपली स्किन जर लूज पडली असेल तर ती टाईट होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्यासोबतच फेस स्किनने तुमच्या स्किनवर जर काही रिंकल्स असतील, तुमच्या स्किनवर काही पिंपल्स असतील तर तेही तुमचे क्लीन होण्यासाठी मदत होते आणि तुमच्या स्किनला पिंपल्सही जास्त प्रमाणात येत नाही. आता फेस स्टीम घेताना तुम्ही जास्त गरम पाण्याची स्टीम ही घेऊ नका. त्याने काय होतं की आपल्या स्किनला रेडनेस येण्याची शक्यता असते आणि जर तुमची स्किन ही सेन्सिटिव्ह असेल तर शक्यतो तुम्ही अल्टरनेट डेजने फेस स्टीम घेतली तरीही हरकत नाही. फेस स्टीमनेही तुमचा स्किनचा टाईटनेस हा मेंटेन राहील आणि तुमची स्किन ही लूज ही पडणार नाही. टीप नंबर 5, केळी आणि खोबरेल तेलाचा मास्क. केळी आणि खोबरेल तेल हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हाफ केळी घ्या, त्यामध्ये 1 चमचा खोबरेल तेल ऍड करा. आता केळी आणि खोबरेल तेलाच्या मास्कने काय होतं की तुमच्या स्किनवर जर काही सुरकुट्या असतील तर त्या कायमच्या दूर होण्यासाठी मदत होते. तुम्ही केळी आणि खोबरेल तेल हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, केळी ही स्मॅश करून घ्या आणि ते तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करा. 15 ते 20 मिनिट ते तसंच ठेवा. त्यानंतर तुम्ही साध्या पाण्याने तुमचा चेहरा हा वॉश करू शकतो. आता ह्या उपायाने तुमच्या स्किनच्या सुरकुत्याच नव्हे तर तुमची स्किन जर लूज पडली असेल तर तोही प्रॉब्लेम तुमचा कायमचा दूर होईल आणि तुमच्या स्किनचा टाईटनेस ही मेंटेन राहील. टीप नंबर 6, हरभरा डाळ. यस, आता तुम्हाला काय करायचं आहे, हरभरा डाळ ही भिजवायची आणि त्यानंतर त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्या. हरभरा डाळीच्या फेस पॅकने काय होईल की तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या असतील तर त्याही कमी होतील आणि तुमची स्किन ही सैलही होणार नाही. तर तुम्हाला हरभरा डाळीची पेस्ट बनवून घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा आणि तो फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करा आणि 1 ते अर्धा तास तो तसाच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही साध्या पाण्याने फेस वॉश करा. तर हा उपाय केल्याने काय होईल की तुमची स्किन जर लूज पडली असेल तर तीही टाईट होण्यासाठी मदत होईल. त्यासोबतच तुमच्या स्किनवर जर काही टॅनिंग असेल तर तोही कायमचा रिमूव्ह होण्यासाठी मदत होईल. नंतर लास्ट आहे दूध. आता तुम्ही दुधानेही तुमचा फेस वॉश हा करू शकता, म्हणजे फेस वॉश म्हणून तुम्ही दूधही यूज करू शकता. दूध हे आपला चेहरा चांगलं क्लीन करतं, त्यामुळे तुम्ही इतर कुठलाही प्रोडक्ट यूज केला नाही तरीही हरकत नाही, बट दुधाने तुम्ही तुमचा चेहरा हा छान असा क्लीन करू शकता. यानेही तुमची स्किन जर लूज पडली असेल तर ती टाईट होण्यासाठी नक्कीच मदत होईल.
त्यासोबतच तुमच्या त्वचेचा नैसर्गिक रंग उजळण्यासाठीही दुधाने मदत होईल. बट एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दूध अप्लाय केल्यानंतर किंवा दुधाने फेस वॉश केल्यानंतर तुम्ही इतर कुठलंही इन्ग्रेडियंट किंवा इतर कुठलंही प्रोडक्ट तुमच्या स्किनवर किंवा तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करू नका. दुधानेच तुम्हाला इतके छान असे बेनिफिट मिळणार आहे की तुम्हाला कुठलंही इन्ग्रेडियंट किंवा कुठलंही प्रोडक्ट तुमच्या स्किनवर अप्लाय करायची गरज पडणार नाही. जेव्हा तुम्ही हे उपाय ट्राय कराल तेव्हा ते तुम्हाला सूट होतात की नाही हे नक्की बघून घ्या. त्यासाठी तुम्ही एक पॅच टेस्ट करू शकता. पॅच टेस्ट म्हणजे काय की जे इन्ग्रेडियंट मी सांगितले आहे ते तुम्ही थोडेसे इथे अप्लाय करा आणि जर तुम्हाला रेडनेस आला तर समजून जा की तुम्हाला त्याची ॲलर्जी आहे. त्यामुळे पॅच टेस्ट केल्याशिवाय तुम्ही कुठलाही उपाय ट्राय करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत नक्की शेअर करा. त्यासोबतच तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.